दरवाजाचा बेलचा आवाज ऐकून रोहन दरवाजा उघडण्यासाठी आला. रोहनने दरवाजा उघडला तेव्हा तो मोठे डोळे करून पाहतच राहिला आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण दरवाजावर त्याची आजी आणि एक महिला उभी होती. आजीला पाहताच तो ओरडू लागला, काकी काकी बघ कोण आला आहे. बाळा एवढं का ओरडत आहेस? काकी तुझ्यावर संकट आलं आहे. अरे बाळा, संकट आलं आहे असं तू का बोलत आहेस? काकी तूच तर आजीला संकट बोलत असतेस ना. आजीबरोबर अजून एक वयोवृद्ध महिला आली आहे. एक अजून महिला? काकी दरवाजा उघडू का नको? लाईट बंद कर, कारण आजीला वाटायला हवे की घरात कुणीही नाही, आणि गुपचूप इथून घरातून निघून जा. आता फक्त 15 दिवस झाले आहेत. गावातून एवढं लवकर का परत आली? तिकडे हिचं मन लागत नाही का? रोहनने तसंच केले जसं शालिनीने सांगितले. दरवाजा बंद करून सर्वजण शांत झाले. खूप वेळ झाला दरवाजा उघडला गेला नाही म्हणून बाहेर उभे असणाऱ्या मालतीताईंनी दरवाजाच्या होलमधून आत पाहिले तर घरात आतमध्ये कुणीही दिसत नव्हते. तेव्हा मालतीताई विचार करू लागल्या की माहीत नाही सर्वजण कुठे गेले. सर्वजण बाहेर गेले असते तर दरवाजा बाहेरून बंद केला असता. तेवढ्यातच आतून किशोर आला आणि म्हणू लागला, अगं शालिनी, तू हॉलमध्ये अंधार का करून ठेवला आहेस? शालिनी म्हणाली, बाहेर आई आले आहेत आणि त्यांच्यासोबत अजून एक महिला आहे. अजून एक महिला म्हणजे नक्कीच आजी असेल, पण आजीला काय घेऊन आली आहे? आजी तर गावी काकांकडे होती. तेव्हा किशोरची बायको शालिनी म्हणाली की ही म्हातारी वेडी झाली आहे, स्वतःच्या राहण्याचा पत्ता नाही आणि तिने स्मशानभूमीत पाय पसरून बसलेल्या तिच्या सासूला इथे आणली आहे. दाराची बेल अजूनही वाजत होती. बेलचा आवाज ऐकून मोठा मुलगा नितीनही आतून बाहेर आला आणि म्हणाला, दाराची बेल वाजते, तुम्ही हॉलमध्ये आहात तर तुम्ही दार का उघडत नाही? तुम्हाला ऐकू येत नाही का? धाकटा भाऊ किशोर म्हणतो, दादा आई गावावरून परत आली आहे, सोबत आजीसुद्धा आहे. आता त्यांच्यासाठी 2 रूम खाली करावे लागतील. नितीन म्हणाला, दोघी एकाच रूममध्ये राहतील. तुझ्याकडे स्टोअर रूम आहे ना, तो दे त्यांना. किशोर म्हणाला, स्टोअर रूम खूप छोटा आहे आणि त्याला खिडकी कुठे आहे? त्यामध्ये 2 खाट बसणार नाही. आईची रूम तुझ्या वाट्याला आली आहे, तीच रूम तू आईला परत दे. आईच्या मरणानंतर परत ती तू रूम घे. दारावरची बेल अजूनही वाजत होती. नितीन म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? त्या दोघींचा सर्व खर्च मी एकटा उचलू का? तू खूपच चलाक आहेस. तेवढ्यात नितीनची बायको तिथे आली आणि म्हणाली, कधीपासून दारावरची बेल वाजत आहे? कोण बाहेर आहे? कोणी भिकारी आहे का? तुम्ही लोक दरवाजा का उघडत नाही? नितीन आपल्या बायकोला म्हणाला, जा दरवाजा उघड, बाहेर तुझी सासू आणि आजी सासू उभी आहे. नाही नाही, आता आईंना जाऊन फक्त एक आठवडा झाला असेल, तिथे गावी त्यांचं मन लागत नाही का म्हणून गाठोडे उचलले आणि निघून आल्या. त्यांच्या रूममध्ये तर माझ्या मैत्रिणी बसल्या आहेत. पण तेवढ्यातच नितीनची बायकोला मीनाला काय झाले माहीत नाही.
तिने दरवाजा उघडला तर दरवाजाबाहेर तिच्या जाऊबाईचे म्हणजे शालिनीचे आई-बाबा आले होते. घरात येताच शालिनीची आई म्हणाली, किती उशीर लावलास तू दरवाजा उघडण्यासाठी? एकतर स्वतःवरून बोलून घेतेस आणि वरती दरवाजासुद्धा उघडत नाहीस. शालिनी आपल्या आईला पाहून खूपच खुश होऊन जाते. आई तू आहेस? रोहन तर म्हणाला होता की आजी आली आहे. शालिनीची आई म्हणाली, फोन आला होता, तुझी तब्येत खराब आहे, मला राहवलं नाही म्हणून मी लगेचच घाबरत घाबरत निघून आली आणि तुम्हाला दरवाजाबाहेर इथे कितीतरी वेळ उभे राहून ठेवलंस, दरवाजा उघडला नाहीस, माझा श्वास आणखीनच वाढवलास. आता एक ग्लास पाणी दे. पण आई, मी तर फोन केला नव्हता, माझी तब्येतसुद्धा ठीक आहे. तेवढ्यातच मालतीताई आणि त्यांची सासू शेवंताताई काठीचा आधार घेत आतमध्ये येत म्हणाल्या, आम्हीच सोयऱ्यांना फोन करून बोलवले आहे, कारण तुम्ही लोक तर दरवाजा उघडत नव्हता, म्हणून मी हा पर्याय शोधला, कारण तुम्ही दरवाजा उघडावा. मालतीताई म्हणाल्या, दरवाजा उघडण्यासाठी एवढा वेळ का लावलात? म्हणून आम्ही शेजाऱ्यांच्या घरी गेलो होतो आणि तिथूनच सोयऱ्यांना फोन लावला. मोठी सून लगेच म्हणाली, जेवल्यानंतर थोडा डोळा लागला होता. मालतीताई पाहतात तर दोन्ही मुले आणि सुना सर्वजण हॉलमध्ये बसले आहेत. छोटी सूनसुद्धा त्यांच्या बाजूला उभी होती. परंतु मालतीताईंना प्रकरण काही समजले नाही, म्हणून ते सर्वात अगोदर आपल्या सासूबाईंना आपल्या रूममध्ये घेऊन गेल्या. तर तिथे मोठी सून मीनाच्या मैत्रिणी बसून पार्टी करत होत्या आणि गप्पा गोष्टी करत चांगल्या चांगल्या पदार्थांचा आस्वाद घेत होत्या. मालतीताईंचे सामान मात्र इकडे तिकडे विखुरलेले होते. हे सर्व पाहून मालतीताई खूप घाबरून गेल्या, म्हणून त्यांनी आपल्या सासूबाईंना शेवंताताईंना लगेच दुसऱ्या रूममध्ये बसवलं आणि आपली मोठी सून मीनाजवळ गेल्या आणि म्हणाले, हे सर्व काय आहे? माझ्या रूममध्ये तुझ्या मैत्रिणी काय करत आहे? मोठी सून म्हणाली, तुम्ही आजींना सुद्धा इथे घेऊन आलात, एकतर घरात रूमची कमतरता आहे. मालतीताई म्हणाल्या, घरात 6 रूम आहेत, एका रूममध्ये तू राहते, दुसऱ्या रूममध्ये छोटी सून राहते, एका रूममध्ये तुम्हा दोघांची मुलं राहतात, एक गेस्ट रूम आहे, इतर 2 रूम तर रिकामेच आहेत ना. तसे तर आईला मी माझ्या रूममध्येच ठेवेन, म्हणून एक रूम तर तसाही रिकामेच होणार आहे. तेव्हा नितीन म्हणाला, आई गोष्ट अशी आहे ना की आम्ही घराची वाटणी केली आहे. अरे तुमचे बाबा जाऊन अजून एक महिनासुद्धा झाला नाही तर लगेचच तुम्ही घराच्या वाटण्या केल्यात. आणि मोठी सूनबाई, तू हे काय संस्कार घेऊन आलीस? मैत्रिणीबरोबर पार्टी करत आहेस, तुझे सासरे जाऊन अजून एक महिनासुद्धा झाला नाही तरच तेव्हा ही सर्व सर्व चालू झालं आहे. मी असताना तुम्ही घराच्या वाटण्या कशा करू शकता? घरात माणसे तर तेवढीच आहेत, मग रूम कशी कमी पडू शकते? तेव्हा छोटा मुलगा म्हणाला, दोघांच्या हिश्श्याला 3-3 रूम आले आहेत. आई, एक रूम आम्हा नवरा बायकोला हवा आहे, एक रूम माझ्या मुलांना आणि एक रूम गेस्ट रूमसाठी हवा आहे. तेव्हा मालतीताई म्हणाल्या, बाळांनो दोघे भाऊ मिळून एकच गेस्ट रूम ठेवा, 2 गेस्ट रूमची काय गरज आहे? नितीन म्हणाला, आई तू स्टोअर रूममध्ये राहा, तिथे जमिनीवर गाद्या टाकून देऊ. आता बघ ना, हिची आईसुद्धा आली आहे, तिकडे मीनाच्या मैत्रिणी आल्या आहेत.
म्हणून तू एक काम कर, तू स्टोअर रूममध्ये राहा. बाळा, आजी तर गावाकडे राहिली आहे, तिला मोकळ्या वातावरणात राहण्याची सवय आहे आणि स्टोअर रूम खूप छोटा आहे, त्यामध्ये खिडकीसुद्धा नाही, गुदमरल्यासारखे होईल. मी तर माझ्या रूममध्येच राहीन. सुनबाई, तुझ्या मैत्रिणींना सांग पार्टी संपली असेल तर तो रूम खाली करा. आई आता एक तासापूर्वीच त्या घरी आल्या आहेत. मी लगेचच त्यांना जाण्यासाठी कसं सांगू शकते? वास्तविक मालतीताईंचा नवरा म्हणजे शेवंताताईंचा मोठा मुलगा हे जग सोडून गेला होता. शेवंताताईंना त्यांच्या मुलाच्या अचानक मृत्यूने धक्का बसला आणि त्या आजारी पडू लागल्या. मालतीताई आपल्या सासूला आपल्या आईप्रमाणे मानत होत्या, त्यांचा खूप सन्मान करत असायच्या. म्हणून आपल्या सासूबाईंची काळजी घेण्यासाठी ते काही दिवस गावी राहिल्या होत्या, कारण गावी राहून आपल्या सासूबाईंची योग्य प्रकारे सेवा करता येईल असे त्यांना वाटत होते. पूर्ण 10 दिवसानंतर त्या परत आल्या होत्या. तेव्हा आपल्या सासूलासुद्धा आपल्यासोबत घेऊन आल्या, कारण त्या बिचाऱ्या खूप रडत होत्या की मी एकटी पडेल. रडून रडून त्यांची अवस्था खूप वाईट झाली होती. आणि मालतीताईंना आपल्या जाऊबाईंवर अजिबात विश्वास नव्हता की ती शेवंती ताईंची योग्य प्रकारे काळजी घेईल. आणि काही दिवसांनी मालतीताईंची जाऊबाईसुद्धा तिच्या मुलाच्या घरी शहरात राहण्यासाठी जाणार होती. परंतु आज आपल्या घरातील वातावरण पाहून मालतीताई खूपच घाबरून गेल्या होत्या. आज पहिल्यांदा त्यांना त्यांची मुले परकी वाटली होती. मालतीताई स्टोअररूममध्ये बसल्या होत्या. त्यावेळी स्टोअररूमच्या भिंतीवर अडकवलेला आपल्या नवऱ्याचा फोटो पाहून त्यांना रडायला आले आणि त्या म्हणू लागल्या, तुम्ही एवढं मोठं घर दिलं तरीसुद्धा बेघर झाला आहात. तुमचा फोटो स्टोअररूममध्ये लावण्यात आला आहे. मुलांनी माझी रूमसुद्धा माझ्याकडून काढून घेतली आहे. मालतीताई आपल्या नवऱ्याच्या फोटोसमोर उभ्या राहून आपल्या नवऱ्याजवळ बोलत होत्या की आज आपलीच मुले परकी वाटत आहेत. असं वाटत आहे की कोणत्या तरी अनोळख्या घरात आलो आहे, जिथे तुमच्या फोटोसाठी जागा नाही, तिथे माझ्यासाठी काय जागा असणार. तुम्ही हे जग सोडून गेल्याबरोबर मुलांचे वागणे बदलले आहे. मालतीताईंनी स्टोअर रूममध्येच गादी टाकली आणि त्याच्यावर आपल्या सासूबाईंना आराम करण्यास सांगितले. सकाळपासून आत्ता रात्र झाली होती, परंतु दोन्ही सुनांनी आपल्या सासूला आणि आजीच्या सासूला आजी सासूला जेवणासाठी किंवा पाण्यासाठी सुद्धा विचारले नाही. मालतीताई जेवणासाठी वाट बघत होत्या, परंतु आता रात्रीचे 9 वाजले होते तरीसुद्धा जेवण आले नाही. मालतीताईंच्या सासूंना खूप भूक लागली होती. आपल्या सासूची अशी अवस्था त्यांना पाहवत नव्हती, म्हणून त्या स्वतः उठून किचनमध्ये गेल्या तर दोन्ही सुनांनी किचनसुद्धा 2 भागात वाटून घेतले होते. किचनमध्ये जाण्यासाठी सुद्धा 2 दरवाजे होते. मालतीताई म्हणाल्या, सुनबाई, सकाळपासून खायला काहीच मिळाले नाही. दोन्ही सुना एकदम शांत होत्या, एकमेकींच्या तोंडाकडे पाहत होत्या. मोठी विचार करत होती की छोटी देईल आणि छोटी विचार करत होती की मोठी जेवण देईल. एकापेक्षा एक खाद्यपदार्थ बनवण्यात दोन्ही सुना व्यस्त होत्या. जसे काही दोघींमध्ये स्पर्धा चालू आहे. मोठी सुनबाई आपल्या मैत्रिणींसाठी शेवया, पिझ्झा, पास्ता आणि छोटी सुनबाई पनीर पुलाव, भजी बनवत होती. त्या दोघींकडे पाहून असे वाटत होते की जसे काही कोणत्या तरी मास्टर शेफमध्ये जेवण बनवण्याची स्पर्धा होत आहे. हे पाहून मालतीताईसुद्धा खूप खुश होऊन जातात आणि म्हणतात, तुम्ही एवढे सारे पदार्थ बनवत आहात. आज सुनानं खूप दिवस चांगले जेवण खाल्लं नाही आम्ही. मलासुद्धा आता या म्हातारपणात जास्त काम होत नाही. चला आता घरी आली म्हणजे आरामात बसून 2-4 चपात्या तर जास्त खायला मिळतील. आई, आज घरामध्ये पाहुणे आले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल जेवण बनवत आहोत. तुम्ही असे समजू नका की तुम्हालासुद्धा चांगलं जेवण मिळेल. तुम्ही या जेवणाचा विचारच करू नका. 90 वर्षांच्या आजसासूंना जर तुम्ही हे सर्व खायला दिलं तर त्यांना पचणार नाही, तेव्हा त्या खाट पकडतील आणि तुम्हाला त्यांची सेवा करावी लागेल. आम्ही तर त्यांना हातसुद्धा लावणार नाही. तुम्ही जाऊन खिचडी बनवा. सुनबाई, माझी सासू तर खिचडीच खाईल, कारण त्यांचे दात नाही आहेत. त्या हे सर्व जेवण जेवू शकत नाहीत, पण मी तर खाऊ शकते ना. छोटी सुनबाई म्हणाली, आई, माझा 8वा महिना चालू आहे, त्यामुळे तुम्हीच विचार करा. इथे तुमच्यासाठी कोणीही जेवण बनवणार नाही. मी मोठ्या मुश्किलीने माझ्या आईसाठी जेवण बनवलं आहे. खूप भूक लागली असेल तर फ्रीजमध्ये ब्रेड बटर शिल्लक आहे, ते खाऊन घ्या, नाहीतर तुम्ही मोठ्या जाऊबाईंना खिचडी बनवायला सांगा. मोठी सुनबाई म्हणाली, आई, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही स्वतः संकट घेऊन आला आहात तर खिचडीसुद्धा तुम्ही स्वतःच बनवा. तुम्हीच त्या हाडाच्या सांगाड्याला उचलून इथे घेऊन आला आहात, कशाला घेऊन यायचं इकडे त्यांना? आपल्या सुनेचं असे बोलणे ऐकल्याबरोबर मालतीताईंना खूप राग आला. त्या आपल्या सुनबाई तोंड सांभाळून बोल, त्या माझ्या सासूबाई आहेत, त्या माझ्यासाठी माझ्या सख्या आईपेक्षा मोठ्या आहेत. एक वेळ तू माझ्यासाठी काही बोललीस तरी मी ऐकून घेते, परंतु माझ्या सासूबाई विषयी आणि तुझ्या आजसासूबाईविषयी काही बोललीस तर तुझी जीभ कापून हातात देईल. माझ्या मुलाला सांग, तुला सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी मालतीताई नितीनला म्हणतात, बाळा बघ तुझी बायको तुझ्या आजीविषयी काय काय बोलत आहे. तिच्यासाठी एक वाटी खिचडी बनवून द्यायला तिला जड वाटत आहे. आई मीना तर बरोबर बोलत आहे आणि मलासुद्धा अजून कामे आहेत. सकाळी सकाळी तुम्ही लोकांचे असे ऐकून मला आता दिवस खराब करायचा नाही आहे. आता मला कामाला जाऊ दे. एवढं बोलून नितीन रागातच निघून गेला. मोठी सुनबाई आपल्या नवऱ्याची साथ बघून अजूनच बोलू लागली. ती म्हणू लागली, ती त्या म्हातारीविषयी बोलले तर तुम्ही माझं काय करणार? इथे तुमच्या खाण्याचा पत्ता नाही आहे आणि अजून एक ओझं तुम्ही उचलून घेऊन इथे आलात. डोळे मोठे करून दाखवू नका आई, आता तुमचे दिवस निघून गेले. एवढं बोलून मोठी सुनबाई किचनच्या दरवाजाची कडी लावून आपल्या रूममध्ये जाऊ लागली. जाता जाता ती म्हणाली, आई तुम्हाला लाज वाटत नाही का? माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, सर्व पाहुण्यांसमोर तुम्ही विनाकारण तमाशा करत आहात. तुम्ही शांतपणे बसू शकत नाहीत का? आलात आहात तर. हे बघा सासूबाई, मी सिनेमा पाहण्यासाठी जात आहे. मग छोटे सुनेने सुद्धा तिचे तेच केले. आपल्या किचनला कुलूप लावून ती सुद्धा आपल्या रूममध्ये निघून गेली. हे सर्व पाहून मालतीताईंच्या पायातील शक्तीच निघून जाते. त्या त्याच अवस्थेत घराबाहेर जाऊन बसतात. तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात.
तेवढ्यातच त्यांना आपल्या सासूबाईंची आठवण येते, म्हणून त्या स्टोअररूममध्येही जातात आणि गावाकडून जो टिफिन बनवून आणला होता तो आपल्या गाठोड्यातून बाहेर काढतात. त्या 2 चपात्या अजूनही शिल्लक होत्या आणि जी भाजी होती ती खराब झाली होती, परंतु चपात्या अजूनही चांगल्या होत्या. मग मालतीताई पटकन काही पैसे घेऊन बाजारात गेल्या आणि दूध घेऊन आल्या. त्या दुधामध्ये चपाती कुस्करून मालतीताई दूध चपाती आपल्या सासूला चमच्याने भरू लागल्या. पहिला घास तोंडात जाता सासूबाई म्हणाल्या, दोन्ही मुले आणि सुना हातातून निघून गेली. शेवटी शेवटी ताईंनी 90 वर्ष झाली होती. त्यांनी हे जग पाहत होत्या. एवढ्या वर्षाच्या अनुभवाने त्यांनी ओळखले होते की प्रकरण गंभीर आहे. तेव्हा मालतीताई म्हणाल्या, असे काही नाही आई, तुम्ही विनाकारण संशय घेत आहात. तेव्हा शेवंतीताई म्हणाल्या, जेव्हा तुझ्या सुनेने 1 तासानंतर दरवाजा उघडला तेव्हाच मी सर्व काही समजून गेली होती. मग मी आत आले तेव्हा माझ्या दोन्ही नातवांनी माझ्याकडे थुंकून सुद्धा बघितलं नाही. जिच्या कुशीत बालपण गेलं अशी आजी आल्याबरोबर त्यांना अशा आजीकडे पाहावंसुद्धा वाटलं नाही. त्याचवेळी समजलं की माझे नातू आता अनोळखी झाले आहेत. मालती, उद्या सकाळीच मला गावी घेऊन चल. या शहरातील हवा चांगली नाही. मुले बदलतात तेव्हा आपणही आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. त्यांचं बोलणं ऐकून मालतीताई रडू लागल्या. त्या रडतच म्हणाल्या, कदाचित माझ्याकडूनच संस्कारामध्ये कुठेतरी कमतरता राहिली असेल. तेव्हा शेवंतीताई म्हणाल्या, तुझ्या संस्कारामध्ये कुठेही कमतरता नव्हती, तरी या शहरातील हवाच अशी आहे. आजकाल शहरातील मुलांना आईवडिलांची गरजच नाही, त्यांना त्यांची सेवा करायची नाही. तू स्वतःला सांभाळ, तू तुझ्या मुलासाठी तुझा मूड खराब करू नकोस. असं म्हणत शेवंतताईंनी आपली सून मालतीताईंच्या डोळ्यातील अश्रू पुसायला सुरुवात केली. जेव्हा शेवंतताईंनी आपल्या सुनेच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला तेव्हा मालतीताईंना थोडे बरे वाटू लागले, पण त्या अजूनच मोठ्याने रडू लागल्या. त्याचवेळी त्यांच्या हृदयात दडलेल्या भावना बाहेर येऊ लागल्या. शेवंतीताई त्यांच्या सुनेला म्हणाल्या, मला तू 2 चपात्या देऊ नकोस, त्यातली एक चपाती तू सुद्धा खा. मी पण तुझी सासू आहे. रात्री मुले घरी आली तेव्हा त्यांनी आपल्या आईला विचारले सुद्धा नाही, आई तू कशी आहेस, तू जेवली आहेस की नाही आणि आजी कशी आहे, असे न विचारताच ते आपापल्या खोलीत जाऊन झोपले. आईने काही खाल्ले आहे की नाही, आजीची तब्येत कशी आहे याचा त्यांना काहीच देणे घेणे नव्हते. मध्यरात्री चित्रपट पाहून आलेली मोठी सून थेट तिच्या खोलीत गेली आणि सगळे आनंदाने हसत होते. आता रात्रीची सकाळ झाली होती. सकाळ झाल्याबरोबर मोठी सून स्टोअररूममध्ये आली आणि म्हणाले, आई प्लीज उठा, खूप उशीर झाला आहे, तुम्ही अजून झोपले आहात. सकाळचे 7 वाजले आहेत. हो सुनबाई, सकाळी 7 वाजले आहेत, परंतु तू चहा आणला असेल तर ठेव, मी उठून पिते. जागा बदलल्यामुळे रात्री उशिरा झोप लागली. त्यावर मोठी सून म्हणाली, आई तुम्ही आता तर गावात जाऊनच चहा प्या, बाहेर टॅक्सी उभी आहे, तुम्ही दोघेही गावाला जा. तुम्ही तुमचं सामान पॅक केलं आहे ना? तुम्हाला तुमच्या मुलांना गावी पाठवायचं आहे. तेवढ्यातच धाकटीची होऊन शालिनी येऊन म्हणते, आई तुम्ही माझ्या आईला फोन केलात हे बरंच झालं. तसं पण मी आईला फोन करणारच होती, कारण माझा 8वा महिना चालू आहे आणि मला माझ्या आईची गरज आहे.
हो, पण तुम्हाला माझ्या येणाऱ्या मुलाची काळजी करण्याची गरज नाही. माझी आई इथे आहे, ती सर्व काही करेल. तुम्ही गावातला जा, तिथे तुमचं 4 खोल्यांचं घर आहे, तिथे तुम्ही आजीसोबत आरामात राहा. तुमचं सामान उचला आणि इथून निघून जा. मालतीताई आणि त्यांची सासू शेवंतताई अजून उठल्यासुद्धा नव्हत्या, तेव्हाच त्यांच्या सुनांनी त्यांना घराबाहेर काढायला सुरुवात केली. मालतीताई आणि त्यांच्या सासूबाई शेवंताताई दोघे डोळे चोळत उठल्या. मग मालतीताई म्हणाल्या, तुम्ही आम्हाला गावी जायला सांगत आहात, पण आमचा खर्च कोण उचलणार? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आई तुला खर्चाची चिंता करण्याची काय गरज आहे? तुझ्या खात्यात बाबांनी ठेवलेले काही पैसे आहेत, तेच पैसे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार खर्च करा. या घरात तू नेहमीच राज्य केलंस, पण आता तुझ्या सुनांना हे सहन होणार नाही. आई, तू आणि आजी इथे राहिली तर रोज विनाकारण भांडणं होतील अगं, आणि तसं घडू नये अशी आमची इच्छा आहे, म्हणून तुम्ही इथून निघून जा. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर मालतीताईंचे डोळे भरून आले. बाळून, तुम्हाला शहराची हवा लागली आहे. तुमच्या डोळ्यात अजिबात आपल्या आईविषयी आजीविषयी प्रेम शिल्लक राहिलेलं नाही, असं म्हणत मालतीताईंनी त्यांच्या नवऱ्याचा फोटो उचलला आणि आपल्या हृदयाशी लावून रडत रडत त्यांनी ते घर सोडले आणि त्या कायमच्या गावी गेल्या. मुले एवढी नालायक निघाली की त्यांनी त्यांच्या आईला आणि आजीला गावापर्यंत सुद्धा सोडलं नाही. तेव्हा त्यांचा नातू रोहनला आपल्या आजीची दया आली. तो म्हणाला, आई तू आजीला का घरातून काढत आहेस? हे बरोबर नाही. अरे रोहन, तू गप्प बस, तू तुझ्या खोलीत खेळायला जा बरं. ज्याची आई ओरडल्याबरोबर तो आपल्या खोलीत खेळायला गेला. मालतीताई जेव्हा गावात पोहोचल्या तेव्हा त्यांना असे दिसले की त्यांचा दीर गाव सोडून कुठेतरी जाण्याच्या तयारीत आहे. शेवंतीताई म्हणाल्या, अरे बाळा, तू कुठे चालला आहेस? मला एका मुलाच्या घरातून नातवांनी हाकलून दिलं आहे आणि आता तू सुद्धा हे घर सोडून जात आहेस. हो आई, मी माझ्या मुलाकडे शहरात जात आहे, पण तुम्ही आपल्या गावची जमीन विकू नका. अरे जरा या मालतीकडे बघा, तिची काय अवस्था झाली आहे. तुझा भाऊ गेल्यानंतर ती बेघर झाली आहे. आता तिचे वास्तव्य या गावातच असणार आहे. मालतीताईंची अवस्था बघून त्यांचा दीर खूपच अस्वस्थ झाला. परंतु त्यांच्या दिराने शहरात जाण्यासाठी तिकीट काढले होते, म्हणून त्याने मालतीताईंचे सांत्वन केले आणि तो शहरात आपल्या मुलाकडे जाण्यासाठी निघाला. आता मालतीताई आपल्या सासूसह म्हणजे शेवंतीताईसह गावातच राहून आपले जीवन व्यतीत करू लागल्या. त्या मालतीताईंना आपल्या सासूबाईंची खूपच काळजी घेत होत्या. वेळच्या वेळी त्यांना स्वयंपाक करून खायला घालत होत्या. तर मालतीताईंची दोन्ही मुले आता शहरातच स्थायिक झाली होती. आता आई आणि आजी दोघीही गेल्यामुळे त्यांच्यावरचा तणाव कायमचा संपला होता. त्यामुळेच ते आता खूप मज्जा मस्ती करत आपले जीवन जगत होते. शालिनी आनंदाने अगदी तिच्या आईच्या खोलीत गेली. आई, आता सगळं टेन्शन संपलं. म्हातारी सासूबाई आणि तिच्या आजं सासूबाई सोबत गावी गेले, ते बरं झालं. आता मी माझ्या येणाऱ्या मुलांसाठी शॉपिंग करते. तेव्हा तिची आई म्हणाली, हे बघ शालिनी, तुझ्या सासऱ्यांचं निधन झाले होते म्हणून मी तुझ्या ओटी भरण्याचा कार्यक्रम करू शकले नाही, पण आता आपण तुझे सगळे कार्यक्रम करू. हो आई, तू बरोबर बोलत आहेस. हो शालिनी, पण तू अशा परिस्थितीमध्ये खरेदीला जाऊ नकोस. मी एकटीच जाईन. हो आई, तू एकटीच जा.
परंतु माझ्या आवडीचे गुलाबी रंगाचे कपडे आण. मी तर आत्तापासूनच माझ्या मैत्रिणींना आमंत्रण देते. धाकट्या सुनेने तिच्या ओट भरणीचा कार्यक्रम केला, परंतु सासूला बोलवलं नाही. तिने आपल्या माहेरच्या सर्व लोकांना बोलवले. तिच्या सर्व मैत्रिणी आल्या. पण ज्या सासूबाईंनी तिला लहान सून म्हणून खूप प्रेमाने घरात आणले, तिला आज मात्र आपल्या मुलाला घरात काय चालले आहे याविषयी काहीच माहीत नव्हते. मित्रांनो, आजकाल असेच घडते. सासरकडच्या माणसांना कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर पाठवून लोक वाढदिवस आणि घरातील इतर मोठे कार्यक्रम साजरे करतात. तसंच काहीसे शालिनीच्या घरात सुद्धा घडत होते. सर्व पाहुणे शालिनीचं अभिनंदन करत शालिनीची आई तिच्या येणाऱ्या मुलासाठी सोन्याच्या वस्तू अगोदरच गिफ्ट करते. तेव्हा शालिनी म्हणते, आई तू माझ्या येणाऱ्या मुलाला सोन्याची चैन म्हणालीस. तुझ्या जागी माझी सासूबाई असती तर त्यांनी माझ्या हातात फक्त 100 रुपये ठेवले असते आणि त्या म्हाताऱ्या आजीने तर 10 रुपये दिले असते. म्हणाली असती दीर्घ आयुष्य व्हा. त्या दोघी आशीर्वाद देऊन सर्व गोष्टी सांभाळून घ्यायच्या. बरं झालं त्या निघून गेल्या, त्यामुळे माझ्यावरचा तणाव आता दूर झालाय. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यावर सर्व पाहुणे जेवत होते. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. एक माणूस आला. त्याच्या हातात एक लिफाफा होता. किशोर दारू करतो आणि म्हणत होता, तो म्हणाला, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, हे नितीन आणि किशोरचं घर आहे का? किशोर लगेच म्हणतो, हे हो मीच किशोर, मग तुमच्यासाठी एक भेट आहे. त्यावर शालिनी लगेच म्हणते, हो माझ्या येणाऱ्या मुलासाठी कोणीतरी भेट दिली असेल. किशोर तू थांब, मीच पाहते. तेव्हा शालिनी लगेच तो लिफाफा उघडला. त्यात जे काही लिहिले होते ते वाचते. तेव्हा तिची तर बोलतीच बंद होते. म्हणून किशोर तो लिफाफा तिच्या हातातून घेतो आणि त्यातील मजकूर वाचतो. तेव्हा त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच नितीन तिथे येतो. अरे किशोर, काय झालं? तू असं गप्प का आहेस? तेव्हा किशोर काही न बोलता ते पत्र नितीनच्या हातात देतो. पत्र वाचून नितीनला सुद्धा धक्का बसला. तो माणूस म्हणतो, ही या घराचे कागदपत्रे आहेत. आता मी घराचा मालक आहे. तुम्ही ताबडतोब हे घर रिकामी करा, नाहीतर मी पोलिसांना फोन करेन, कारण हे घर तुमच्या आईने मला विकलं आहे. आता सर्वांना खूपच काळजी वाटत होती, कारण सर्वांनाच असे वाटत होते की आता टेन्शन कायमचं निघून गेले. परंतु आता सर्वांनाच खूप टेन्शन आले होते. नितीनला तर धक्का बसला होता, त्यामुळे तो काहीच बोलत नव्हता. म्हणून तो माणूस पुन्हा म्हणाला, हे घर माझं आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता घर खाली करा. पण कोणीच काहीच करत नाही असे लक्षात येताच त्या माणसाने त्यांचे सामान एक एक करून घराबाहेर काढून देण्यास सुरुवात केली. आलेले सर्व पाहुणे हे सर्व पाहत होते. आता नितीन आणि किशोर दोघांचे कुटुंब रस्त्यावर आले होते. दोघांनाही काय करावे समजत नव्हते. तेवढ्या शालिनी त्या माणसासमोर हात जोडून म्हणू लागली, अहो दादा, आम्हाला एक रात्र तर इथे राहू द्या, गरोदर आहे, आता अचानक आम्ही कुठे जाणार? त्यावर तो माणूस म्हणाला, तुम्ही कुठेही जा, त्याने मला काही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या आईला या घरातून हाकलून दिलं तेव्हा तुम्ही हा विचार केला होतात का? तर मग मी आता का तुमचा विचार करू?
मी या घराचा मालक आहे. तुम्ही इथून निघून जा आणि तुम्हाला पाहिजे ते करा, मला तुमची पर्वा नाही. शेवटी नितीन आणि मीना पण शालिनीताईच्या आईच्या घरी जातात आणि तिथेच एक रात्र घालवण्याचा निर्णय घेतात. पण शालिनीचा भाऊ आणि तिच्या वहिनींनी त्यांना तिथे राहू दिले नाही. शालिनीची वहिनी म्हणाली, शालिनीताई, जेव्हा तुम्ही तुमच्या सासूबाईंना आपलं आई मानलं नाही, त्यांना तुम्ही त्यांच्याच घरात ठेवले नाही, आता तुम्ही तर घरोघर आहात, बेघर आहात, मग मी तुमचा भार का या घरात, तुमचा अधिकार या घरात का घेऊ, तुमचा अधिकार नाही. तो तेव्हा शालिनीची आई म्हणाली, सुनबाई असं करू नकोस, ती कुठे जाईल? त्यावर शालिनीची वहिनी म्हणाली, शालिनीताई, जेव्हा तुम्ही तुमच्या सासूबाईंना आपली आई मानले नाहीत, त्यांना तुम्ही त्यांच्याच घरात ठेवले नाहीत, आता तुम्ही बेघर आहात, मग मी तुमचा भार का या घरात वागवू, तुमचा अधिकार नाही. शालिनीची वहिनी म्हणाली, सासूबाई तुम्हाला इथं राहायचं नसेल तर तुम्ही त्यांच्यासोबत जा. त्यांनी रात्र रस्त्यावर काढली तरी मला काही फरक पडत नाही, कारण जो माणूस जसं कर्म करतो तसेच कर्म त्याच्या वाट्याला येतात. तेवढ्या शालिनीच्या पोटात दुखू लागते, तिला खूप वेदना होऊ लागतात, वेदनेमुळे ती रडू लागते. तेव्हा किशोर खूप घाबरतो आणि तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. पण रात्रीच्या वेळी शालिनीची परिस्थिती गंभीर असल्या कारणाने कोणी त्यांना प्रवेश देत नाही. किशोर वेड्यासारखा या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चकरा मारत होता. शेवटी किशोरने शालिनी एका सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, परंतु या धावपळीच्या मध्ये शालिनीच्या पोटातील बाळाला वाचवता आला नाही. त्यामुळे किशोरला खूप वाईट वाटत होते. शालिनीला तर खूप मोठा धक्का बसला होता. ती एकदम गप्पच होती, कुणाशीच काहीही बोलत नव्हती. कदाचित तिच्या मनाला कुठेतरी जाणवत होतं की आपण आपल्या सासूबाईंसोबत खूपच वाईट वागलो आहोत, त्यामुळे तिला तिच्या वाईट वागण्याची शिक्षा मिळाली होती. सकाळ झाली तेव्हा त्यांनी एक छोटेसं घर भाड्याने घेतलं आणि दोन्ही भाऊ तिथे राहायला गेले. काही दिवसांनी मोठा मुलगा नितीन आपल्या आईबरोबर बोलण्यासाठी गावी गेला. पण जेव्हा तो गावात पोहोचला तेव्हा त्याला समजलं की त्याच्या आईने गावातील सर्व जमीन विकली आहे. ज्याने त्यांचं घर आणि जमीन घेतले होते ते लोक तिथेच होते, परंतु त्याची आई आजी कुठे गेली हे कोणालाच माहीत नव्हते. त्याचे काकासुद्धा ते गाव सोडून आपल्या मुलाकडे राहण्यासाठी शहरात गेले होते. ते एक शेजारी म्हणाला, नितीन, तुम्ही दोघीही तुमच्या आईबरोबर चांगले वागले नाही. तुमच्या आईने हे गाव सोडले आहे आणि जाताना आपल्या सासूबाईंना सोबत नेलं आहे. मग शेजाऱ्याने नितीनच्या हातात एक पत्र दिले. पत्र त्याच्या आईचे म्हणजेच मालतीताईंचे होते. ते पत्र उघडल्यानंतर नितीन ते पत्र वाचू लागला. त्यात लिहिले होते, बाळा, मला माहीत होते तू इथे नक्की येशील, म्हणून मी पत्र लिहित आहे. आता तुम्हाला आम्हा दोघींना ठेवण्याची गरज नाही. तुझ्या बाबांना पहिल्या हृदयविकाराचा झटका आला तेव्हा त्यांनी ते घर माझ्या नावावर केलं होतं.
कारण त्याचवेळी लक्षात आले होते की त्यांची काळ फार वेळ ते जगू शकणार नाहीत, म्हणूनच त्यांनी असे केले होते. त्यामुळे मी तुमचे राहते घर सोडत असताना त्या घराची कागदपत्रे माझ्यासोबत मी आणली होती. तर घर मी आता तुम्हा दोघांपैकी कुणालाही देऊ शकत नव्हती. माझ्या मुलांनीच मला दूर केले, म्हणून आजपासून मीही माझ्या मुलांना माझ्यापासून दूर करते आहे. हे घर विकून आम्ही कुठे जाणार आहोत, आम्ही कुठे आहोत हे जाणून घेण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. आता तुम्ही तुमच्या मनाचे राजे आहात. तुम्हाला हवे तसे तुमचे आयुष्य जगा. खूप दिवसापासून तुम्हाला जे हवे ते तुम्ही करत आहात. आता यापुढे तुम्ही सुद्धा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हव्या त्या गोष्टी करा. मला त्याची काही पर्वा नाही. ते पत्र वाचल्यानंतर नितीन म्हणाला, ही सर्व कल्पना आजीची होती. हे घर, गावाकडची सर्व मालमत्ता विकणे ही सर्व आजीच्या डोक्यातून आलेली कल्पना आहे. ही गोष्ट जेव्हा किशोरला समजली तेव्हा किशोर म्हणाला, दादा, आईने आपल्याला रस्त्यावर आणलं आहे. आता दोघांनाही त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला होता, कारण हे सर्व त्यांच्याच कृत्याचे परिणाम होते. मित्रांनो, मालतीताई आणि त्यांच्या सासूबाई शेवंताताई दुसऱ्या शहरात गेल्या होत्या आणि त्यांनी तेथील एका चांगल्या वृद्धाश्रमात आश्रय घेतला होता. आता वृद्ध लोकांची सेवा करणे हे मालतीताईंच्या जीवनाचे एक ध्येय होतं आणि त्यांच्या ध्येयाप्रमाणे त्या जगत होत्या. मित्रांनो, घरात आलेल्या नव्याने सुनेची जर इच्छा असेल तर ती प्रेमाच्या धाग्याने एकत्र बांधून आपलं कुटुंब कायमचे एकत्र ठेवू शकते. हे सर्व करण्याची शक्ती तिच्या हातात असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, मालतीताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य? अशा मुलांना अशाच प्रकारे धडा शिकवायला हवा आहे असंच तुम्हाला वाटतंय ना? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि याची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.